नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आप्पे पात्रात अंडी टाकून झटपट होणारा असा पौष्टिक असा पदार्थ तयार करणार आहोत. चला वेळ न घालवता आपण ही रेसिपी आप्पे पात्रात करणार आहोत. तर सर्वप्रथम हे बघा, इथं मी कांदा घेतला आहे. सर्वप्रथम मी 2 कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतलेले आणि हिरवी मिरची पण घेतली. याच्यात मी थोडासा पुदिना पण घालणार आहे. बारीक चिरून घ्यायचे आहे, जाड नाही ठेवायचे आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे मैत्रिणींनो आणि पौष्टिक पण आहे आणि झटपट होणारी पण आहे. जी छोटी मुलं असतील ना ती आवडीने खातील. फक्त त्यांना एकदा ही डिश तुम्ही बनवून त्यांना द्या, ते एकदम आवडीनं खातील. बघा, मी इथं 2 टोमॅटो चिरून घेतले, बारीक चिरून घ्यायचे टोमॅटो, कारण आपल्याला ते आप्पे पात्रात बनवायचे, त्याच्यामुळे त्या फोडी एकदम बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहे. ही रेसिपी खूपच लहान मुलांकरता खूपच ते आवडीनं खातील अशी रेसिपी आहे. बघा, त्याकरता त्याच्यामध्ये मी पुदिना पण घातला आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असली तर तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता. आता मी इथं एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये मी अंडी फोडून घेणार आहे. बघा, 3-4 अंडी मी अशी फोडून घेणार आहे. त्याच्यामध्ये बिलकुल अंड्याचं वरचं ते जाऊन देणार नाही मध्ये. तुम्ही एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. आता अजून एक अंडं मी फोडून घेते. 3-4 अंडे फोडून घ्यायचे. हे बघा, आता मी याच्यामध्ये पुदिना, कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो घातला आहे, चिरून घातलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडीशी हळद, जास्त नाही, लाल मिरची आणि धनिया पावडर थोडीशी टाकायची आहे. ही मिक्सर आणि मीठ टाकायचं आहे. थोडा गरम मसाला पण टाकला आहे मी, थोडासा जास्त नाही टाकायचा. आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं हे मिश्रण, चांगलं बॅटर मिक्स झालं पाहिजे. त्याच्यानंतर आपण इथं गॅसवर आप्पे पात्र ठेवले, त्याच्यात मी तेल टाकून घेतले. तुम्ही बटर पण टाकू शकता, तूप पण टाकू शकता. मी आता पूर्ण टाकून घेतले.
आता मी अंडी फेटून घेतली आहे. तुम्ही याला मिक्सरचं पण वाटण करू शकता बरं का, मिक्सरमधून पण काढू शकता. फेटल्यानंतर एकदा चांगलं फेटलं तर ते मिक्सरमध्ये काढायची गरज नाही. आता मी आप्पे पात्रात एक एक चमचा करून टाकून घेणार. जास्त नाही टाकायचा, एक एक चमचाच टाकायचा. जास्त जर टाकलं तर ते पांगल. हो, आता झाकण द्यायचं ठेवून एक 5-10 मिनटं झाकण काढायचं. काढल्यानंतर ते आप्पे आहे जे आपले ते उलटे करून पुन्हा चांगले मस्त दुसऱ्या साईडनी पण फ्राय करून घ्यायचे. मी आता दुसऱ्या साईडनी पण मस्त असे फ्राय करून घेते. मैत्रिणींना हा पदार्थ नक्की बनवून बघा. लहान मुलांना हा खूप छान सॉसबरोबर मस्त लागेल. एकदा नक्की बनवून बघा. हे बघा, मी आता सगळे काढले, एका भांड्यात काढून घेते मी. हे बघा, आता एका भांड्यात काढून घेते मी. याच्यात मी लाल मिरची टाकली ना, हिरवी मिरची आणि लाल मिरची पण टाकली. सगळे आप्पे मी पात्रात काढून घेतले. बघा मैत्रिणी, खूप छान असे सुंदर झाले. रेसिपी आवडल्यात नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. किती सुंदर अशी रेसिपी झाली. मुलांना नक्की एकदा बनवून द्या ही रेसिपी. Thank you.